आणि मग आम्ही आल्यानंतर सर्वात पहिले वंदन केलं. बघा तुम्ही किती छान गौतम बुद्धाची मूर्ती आहे. आम्ही खूप वेळचं खूप वेळचं फिरतोय, रस्ता चुकून चुकून आम्ही बरोबर ह्या विहारात आलो. आम्हाला खूप दिवसाची इच्छा होती ह्या विहारात येण्यासाठी, तर आम्ही आता इथे आलोच आहे. हॅलो हाय, हे बघा आज मी साजापूरला आले होते विहारामध्ये. आम्ही खूप वेळचं खूप वेळचं फिरतोय, रस्ता चुकून चुकून आम्ही बरोबर ह्या विहारात आलो. आम्हाला खूप दिवसाची इच्छा होती ह्या विहारात येण्यासाठी, तर आम्ही आता इथे आलोच आहे.
इकडे इकडं असं फिरून दाखव जरा.
हे बघा इथलं वातावरण किती छान आहे साजापूरचं, तुम्ही इथं बघू शकता.
घे ना बाहेर.
हे बघा इथे किती छान गौतम बुद्धाची मूर्ती आहे, खूपच मोठी आहे इथे. आणि इथलं वातावरण पण बघा खूपच छान आहे, खूपच हवा, एकदम निसर्गरम्य वातावरण आहे इथे. हे बघा तुम्ही इथं बघू शकता. आम्ही सर्वात पहिले इथेच आलो आणि मग आम्ही आल्यानंतर सर्वात पहिले वंदन केलं. बघा तुम्ही किती छान गौतम बुद्धाची मूर्ती आहे. हे पहा आजूबाजूला पण किती छान परिसर आहे इथे.
बोधी वृक्ष वगैरे खूप छान आहेत म्हणजे. अरे बोधी वृक्ष किती छान दिसू लागला तो बघ ना.
हे बघा, हो खूपच मोठं बोधिवृक्ष आहे इथे पण, पिंपळाचं झाडाचं,
अरे बापरे, आणि किती आहेत, किती असतील बरं बोधी वृक्ष इथं?
तरी पण चार पाच तरी आहेतच.
दाखव बरं सर्व तुझ्या व्ह्युअरला. तिकडला दाखवतो पाठीमागचा बुद्धांच्या स्टॅच्यूच्या मागे एक आहे.
हा
बुद्धांच्या दोन्ही साईडनं बघा, हे बघा बुद्धांच्या दोन्ही साईडला आहे बरं का. एक इकडं आहे डाव्या साईडला, एक उजव्या साईडला आहे. आणि बुद्धांची मूर्ती मध्ये आहे आणि बुद्धांच्या पाठीमागं बरोबर एक लावलेला आहे.
हा हे बघा किती छान बोधिवृक्ष आहे.
आणि इकडे पण बघा, इकडे बाबासाहेब
इकडे बदामाचं पण झाड आहे आणि खूप सारे त्यांनी असे झाडं पण लावलेले आहेत फुलांचे वगैरे. इकडे बाबासाहेबांचं पण, इथं बाबासाहेबांचा पण स्टॅच्यू आहे. हे बघा तिकडे बाजूला राहण्याची पण सोय केलेली आहे. तसंच इकडे इकडे बसण्यासाठी पण टेबल वगैरे आहे. बघा तुम्ही किती छान प्रत्येक ठिकाणी झाडं त्यांनी लावलेली आहे.
मोकळं एकदम व्यवस्थित मैदान.
एकदम सुटसुटीत आणि मोकळं आहे इकडे या साईडला. बघा तुम्ही किती छान वातावरण आहे इथं आणि खूपच मोकळं, खूप शांतता आहे. इकडे साईडलाच पाण्याची टाकी पण आहे. इथं फक्त ही जी रूम आहे इथं जे आहे ना ते भिक्खूचे निवासस्थान आहे. जिथे जर आजारी कोणी असले तर मग तिथं त्याच्याच बाजूला अजून एक कुटी आहे त्यांची. आणि हे बघा आता ह्या मूर्तीच्याच बाजूला तुम्हाला दाखवते मी त्यांनी किती छान गार्डन केलेले आहे. बघा किती सुंदर हवा सुटलेली इथे. हे बघा तुम्ही बघू शकता इथे किती छान फुलं आहेत. हे मला वाटतं हे जास्वंदाची फुलं आहेत.
तसेच बाजूला हे पण झाडं लावले. कशाचे झाडे होते ते? केळी मक्काचे आहेत का? अच्छा, ते बघा तिथं मक्काचे पण झाडं आहेत. त्याच्या बाजूला बोधी वृक्ष आहेत,
त्याचे झाडं आहेत, त्याच्या बाजूला वांग्याचे झाडं आहेत तिथं.
वांगे पण आहेत,
ते काय वांगे, ते पिवळे फुलं दिसतात का, ते वांग्याचे झाडं आहेत. त्याच्यानंतर बाजूला पपई पण आहे, आंबा आहे, भेंडीची झाडं आहेत, भेंडीची झाडं आहेत.
वांग्याचे झाडे आहे, अजून पपईचे पण आहेत. सगळेच भाजीपाला लावले भंतीजीने तर.
तिकडं तुम्हाला सांगतो पालक आहे, कोथिंबीर आहे.
बापरे, सगळेच भाजीपाला लावलेले इथे त्यांनी. त्याच्यासाठी स्वतःसाठी बाहेर जायचं काम नाही भंतीजींना. हे बघा तुम्ही असं बघू शकता किती छान झाडं लावलेले आहे. इथे झेंडूचे पण झाडे आहेत भरपूर. हे बघा इथे हा बोधी वृक्ष आहे. पूर्ण परिसर खूपच छान आहे. मला खूपच इथलं वातावरण आवडलंय. हे बघा इथं बाबासाहेबाचा पण स्टॅच्यू खूपच मस्त आहे. आता मी त्यांना पण वंदन करते. हे बघा असं हे साजापूरचं विहार आहे. मी आता हे तुम्हाला सर्व फिरून दाखवलं आहे. चला तर मी आता घरी निघते आहे. तर चला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सगळ्यांना सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. बाय. नमो बुद्धाय.